कारण आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहेत. 93,26,000 शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे रोजची रोज महत्त्वाच्या बातम्या बघायला मिळतील. पहिलीच मोठी बातमी आहे, सांगलीमध्ये 63,000 हेक्टर क्षेत्रावरील पीक विमा झाला आता संरक्षित. पंतप्रधान पीक विमा योजनेला चांगला प्रतिसाद या ठिकाणी देखील मिळालेला आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा वाटप झालेला असून दुसरा टप्पा लवकरच वाटप केला जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमो शेतकरी योजनेची देखील बातमी आलेली आहे. खानदेशामध्ये कांदा पिकामध्ये खते देण्यास वेग सध्या स्थितीला बघायला मिळतोय. खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस देखील कांदा पिकाची लागवड पाहायला मिळत आहे, मोठ्या प्रमाणात गती. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपवणारी बातमी आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेबाबत तसेच कर्जमाफीबाबत माहिती पुढे बघूयात. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय म्हणणे आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नमो शेतकरी योजनेसाठी 1900 कोटींचा निधी सरकारने जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. आता लवकरच तो वाटप करण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. कुणाला 2000 तर काही शेतकऱ्यांना 4000 रुपये देण्यात येणार आहेत. मग हे कोणत्या शेतकऱ्याला आता कधी नमोचे पैसे मिळणार ते आपण पुढे बघूयात. शेतकरी उत्पादक कंपन्या विकासामध्ये सध्या स्थितीला महाराष्ट्र ठरला अव्वल, मध्य प्रदेश दुसऱ्या स्थानावर बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राची गती आता दिसून येत असून शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या यादीमध्ये महाराष्ट्र आता पहिल्या क्रमांकावरती आलेला आहे. तसेच आता शेतकऱ्यांच्या मालाला चांगला बाजारभाव मिळावा शेतकऱ्यांची अपेक्षा. पंचनामे अभावी शेतकरी अनुदानापासून वंचित. अनेक गावांमध्ये पंचनामे याद्यांमध्ये गैरकारभार झाल्याने अनेक शेतकरी शासनाच्या अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, पंचनामे तुमच्याकडे झाले आहेत का नाही कमेंटमध्ये सांगा. ज्वारी विकली पैसे अडकले. रब्बी हंगामामध्ये ज्वारी शासनाने किमान आधारभूत किमतीवर खरेदी केली, मात्र त्याला आता 3 महिने उलटले तरी पैसे मिळाले नाही. राज्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राशनऐवजी रोख पैसे 45 कोटी रुपयांचे थेट वाटप होणार. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, पूर्ण पैसे होणार जमा. 10,000 शेतकरी वंचित. ई पीक पाहणी नोंदणी अभावी बोनसपासून वंचित राहिले. शासनाची उदासीनता, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पैसेच मिळाले नाही. अतिवृष्टीचा तडाखा, मूग पिकाला नुकसान भरपाईची मागणी. ऑगस्टमधील अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मूग पिकाला तडाखा बसला.
तुम्ही मागणी करत राहा, आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू, ओबीसी समाजाला देवेंद्र फडणवीस यांनी दिले आश्वासन, त्यांनी आज सांगितले. सोयाबीनच्या शेंगा झाडावरच वाळू लागल्या. जिल्ह्यात ऑगस्टमध्ये 14 ते 17 आता मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या तारखाला मोठा पाऊस. देशात 11 महिन्यात धान खरेदी 4% अधिक, अतिरिक्त साठा विकण्याची सरकारची तयारी बघायला मिळत आहे. देशामध्ये अधिक धान साठा झालेला आहे. अतिरिक्त साठा आता सरकार विकण्याच्या मार्गावरती बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मागणी. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. नमोचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 काहींना 4000 मिळणार. त्याबाबत माहिती आता पुढे बघणारच आहोत. कधी जमा होतील व कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळतील बघायला मिळणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी वाटप होणार ती माहिती देऊ. आलेल्या माहितीनुसार खामगाव तालुक्यातील 3942 शेतकऱ्यांना 10 कोटी रुपये, नांदुरा येथील 9000 शेतकऱ्यांना 8 कोटी रुपये, लोणार येथील 9000 शेतकऱ्यांना 7 कोटी रुपये आता पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे यादी बघूयात, व्हिडिओ बघत चला. शेतकरी मित्रांनो, आता यावेळेस जर तुम्हाला हरभरा पिकातून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी घ्या, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी या व्हरायटीचे उत्पन्न आता मिळवलेले आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी पेरणी केलेली होती व त्यांना चांगले उत्पन्न मिळाल्याचं स्वतः शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा विश्वास आहे. तसेच हवामान तज्ज्ञ, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात इनोवेज 81 हरभऱ्याची पेरणी केलेली होती. महत्त्वाची बातमी आहे, बोगस पंचनाम्यातून लूट. अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शासनाची मदत शेतकऱ्यांना देण्यात येत असते, मात्र ती मिळालीच नाही. शेतकरी मित्रांनो, बोगस पंचनामे काही ठिकाणी होत आहेत, लक्ष द्या, सावध राहा, कारण की बोगस पंचनाम्यामुळे तुमची लूट होत आहे. मोठ्या प्रमाणात बोगस पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना मदत मिळतच नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये असे प्रकार उघड झाले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे. महत्त्वाची बातमी आहे, अमरावतीमध्ये पंतप्रधान घरकुलचे 1.11 लाख लाभार्थी वाढले. सध्या स्थितीला अमरावतीमध्ये पंतप्रधान घरकुलचे 1.11 लाख लाभार्थी वाढलेले आहेत. मोठ्या प्रमाणात घरकुल योजनेचा लाभ अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वांना आता मिळणार आहे. ओबीसी महामंडळ देणार 50 लाखांपर्यंत कर्ज, 1 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज आहे. आता वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना 15 लाखांपर्यंत कर्ज, अर्जदाराचे कर्ज आता हप्ते वेळेत. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना मोठा धक्का बसण्याची शक्यता, सरकारचा मोठा निर्णय. लाडक्या बहिणींनो, नियमाच्या बाहेर असाल तर आता लाडकी बहीण योजनेच्या बाहेर पण तुम्ही नक्कीच पडणार. सरकार आता ॲक्शन मोडवरती असून आता जे गरीब महिला आहेत, गरजू महिला आहेत त्यांनाच आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. इतर श्रीमंत महिलांना आता पैशाचा लाभ नाही.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत आली आनंदाची बातमी, आता ते आपण सविस्तर बघणार आहोत. राहिलेला व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत आता बघत चला. आलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पुढील हप्त्याचे पैसे वाटपासाठी आता सरकारने अनुमती दिलेली आहे. म्हणजे जेवढी रक्कम लागणार होती ती 1935 कोटी रुपयांचा निधी सरकारने जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. तरी आता सर्व शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या कुटुंबातील इतर सर्व खातेदारांचा शेतकरी ओळख क्रमांक तात्काळ काढून घ्यावा. फार्मर ID काढली नसेल तर फार्मर ID काढा, काढल्याशिवाय बँक खात्यावर पैसे जमा होणार नाहीत. तर आता पहिल्या टप्प्यात कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरीचा हप्ता जमा होणार आहे पुढे माहिती बघणार आहोत. आता राहिलेला थोडासा व्हिडिओ फक्त लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा. ओबीसी आरक्षण बीडमध्ये लक्ष्मण हाकेंनी थोपटले दंड. बीडमध्ये लक्ष्मण हाके यांची सभा बघायला मिळत होती. भोगलवाडी या ठिकाणी त्यांनी सभा घेतली व मोठ्या प्रमाणामध्ये गर्दीच गर्दी बघायला मिळालेली होती. त्यावेळेस त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते गर्दी झाल्याचं देखील पाहायला मिळालं. सातारा या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर, कमीत कमी 1000 रुपये, तर आवक 365 क्विंटलपर्यंत सरासरी 1500 रुपयांपर्यंत दर मिळतोय. अद्याप तरी कांद्याच्या दरामध्ये चांगली सुधारणा झालेली नाही. कापूस उत्पादकांची चिंता वाढणार, CCI करते कापसाचे भाव कमी. सध्या स्थितीला कापूस उत्पादकांची आता चिंता वाढणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. काही ठिकाणी कमी दर जर मिळाला तर शेतकऱ्यांना मोठा फटका बसू शकतो, कारण की पावसाने तर नुकसान झाले, बोंडअळीचा प्रभाव तर पडतोय, त्यातच जर कमी बाजारभाव भेटला तर शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागणार. पाटलांचा शब्द फडणवीसांनी पाळला. मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना मुख्यमंत्र्यांनी आता दिली 10 लाख रुपयांची प्रत्येकी मदत. त्यामुळे मोठा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे, काहीसा दिलासा. जिल्ह्यात 8600 सातबारे झाले जिवंत. जिवंत सातबारा मोहीम प्रशासनाकडून गतिमान अंमलबजावणी आता बघायला मिळणार आहे. जिल्ह्यामध्ये 8600 सातबारे झाले आता जिवंत असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तसेच सरकारचा मोठा निर्णय झालेला असून पीक विम्याचा पुढील टप्पा आता जाहीर झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे माहिती बघणारच आहोत. महत्त्वपूर्ण बातमी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत आहे. नमो शेतकरी योजनेचे तर पैसे आता सरकारने मंजूर केले. खूप दिवस प्रतीक्षा होती, आज हप्ता येणार की उद्या हप्ता येणार, मात्र आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. आता काळजी करू नका, जरी आज पैसे जमा झाले नाही तरी चिंता करण्याचं कारण नाही. आता रक्कम जाहीर झालेली आहे. आता कोणत्याही क्षणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे आता वाटप करण्यात येणार आहे. आलेल्या माहितीनुसार 96 लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटपासाठी DBT प्रक्रिया आता सुरू होत असून DBTच्या माध्यमातून थेट रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे जमा करण्यात येणार आहे. आवश्यक निधी बघायला गेलं तर यामध्ये सुमारे 1900 कोटी रुपये जाहीर केलेले असून 1900 कोटी रुपये थेट राज्यभरातील आता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. त्यामुळे आता कसलेही काळजी करण्याचे कारण नाही.
महिलांना शिलाई मशीनसाठी सरकार देत आहे 90% अनुदान, भरावी लागणार फक्त 10% रक्कम. आलेल्या माहितीनुसार आता महिलांना शिलाई मशीनसाठी सरकार 90% अनुदान देणार आहे. तुम्हाला फक्त आता 10% रक्कम भरायची आहे. म्हणजे जर 40,000 रुपयाला मशीन मिळत असली तर सरकार 30,000 भरणार व 10,000 रुपये तुम्हालाच भरावे लागणार, अशी पद्धत बघायला मिळत आहे. त्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नाहीये, सरकारकडून दिलासा. महत्त्वाची बातमी आहे, मोफत करा महिलांच्या नावावरती सातबारा. सरकारची महिला सक्षमीकरणासाठी लक्ष्मी मुक्ती योजना. आलेल्या माहितीनुसार आता मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींसाठी सरकार योजना आणत आहे, याचा फायदा नक्कीच घ्या. पुढे चालून तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. मोठे निर्णय. महत्त्वाची बातमी, जिल्ह्यातील 5,68,000 शेतकऱ्यांना मिळाले 234 कोटी रुपयांची पीक विम्याची भरपाई. पीक विमा जमा झाल्याने शेतकरी वर्ग सुखावला. आलेल्या माहितीनुसार आता यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही बघण्यासाठी लक्ष देऊन आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर अंबड तालुक्यातील 74 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप होणार आहे. बदनापूर येथे 29,000 शेतकऱ्यांना रक्कम मिळाली आहे. घनसावंगी या ठिकाणी 90,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला आहे. भोकरदन या ठिकाणी 97,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. काहींना हेक्टरी 15,000, काहींना 20 ते काहींना 25,000 पीक विम्याची रक्कम सरकारच्या माध्यमातून वाटप झाल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. महत्त्वाची बातमी, जळगावच्या केळी उत्पादकांना 100 कोटीपर्यंतची आर्थिक मदत. जळगावची केळी आता जागतिक बाजारपेठेमध्ये पोहोचणार आहे. भारत सरकारच्या क्लस्टर डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये जळगावच्या केळीचा समावेश झाला आहे. GST कपातीमुळे ट्रॅक्टर खरेदी नवरात्रीनंतर गती घेणार. आता ट्रॅक्टरचे बाजारभाव कमी होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार GST कपातीमुळे ट्रॅक्टरचे दर आता कमी होणार असल्यामुळे ट्रॅक्टर घेण्यासाठी आता गर्दी वाढणार. आलेल्या बातमीनुसार आता लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र कोण, तर आता ऑगस्ट हप्ता पाहिजे असेल तर 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न, 21 ते 60 वर्षे आता मध्ये असावे, अशी माहिती सरकारने दिलेली आहे. अधिवेशनातील प्रमुख ठराव कर्जमाफीबाबतचा देखील आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफ करावे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचे कर्जमाफ करण्याची घोषणा पूर्ण करावी. जिल्हा बँकेने सक्तीची कर्जवसुली बंद करावी. शेतकऱ्यांचा सातबारा खाते उतार्यावरील लावलेली नावे रद्द करावीत. राज्यातील सर्व शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन लढा उभारावा. 10 नोव्हेंबरला सर्व राज्यभर चक्काजाम आंदोलन, रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल, असा ठराव या अधिवेशनामध्ये करण्यात आल्याचं बघायला मिळत आहे. अधिवेशनातील मोठे ठराव हे जाहीर.
महत्त्वाची बातमी आहे, सोयगाव परिसरामध्ये कपाशीवर कोकडा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. मावा, तुडतुडे, कोकाडीचा देखील प्रभाव बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न यामुळे घटण्याची शक्यता आहे. कापूस पीक काही ठिकाणी चांगले आलेले आहे, तर काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात रोगाचा प्रादुर्भाव देखील दिसून येतोय. महत्त्वाची बातमी पीक विम्याची बघितली, नुकसान भरपाईची बघितली, कांदा बाजार भाव, कापूस बाजार भाव सर्व अपडेट बघितले आहेत. एवढंच नाही तर आपण या अपडेट रोजच बघत असतो. रोज चॅनलवरती नवीन बातम्या शेती संदर्भातील देत असतो, त्या बघण्यासाठी आत्ताच all news Marathi 2.0 channel subscribe करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे उर्वरित पैसे देखील वाटप होणार असल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार. धन्यवाद.